Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जय जवान, जय जवान, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. एकच धक्का, एकच धक्का. रद्द करा, रद्द करा.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे, हे सरकार करताय काय? अरे, हे सरकार करताय काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? विमानतळात, विमानतळात.
लढेंगे.
ठीक आहे जरा मॅडम, आपल्याकडे तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी, विचारपूस करण्यात आम्ही आलेले आहेत. प्रशासन त्यांच्यासोबत आलेलं आहे. तरी आपलं जे काही म्हणणं असेल त्या अनुषंगाने ठराविक प्रातिनिधिक स्वरूपात तुमचं मांडू शकता. त्या ऐकण्यासाठी आलेलो आहोत आम्ही. तरी तुम्हाला जे काही कन्वे करायचं मेसेज किंवा जे तुमचं म्हणणं आहे ते तुम्ही थोडक्यात सांगा.
सगळ्यांना नमस्कार. सर्वप्रथम तुमची तब्येत कशी आहे सगळ्यांची? कारण की
तिकडं पण विचारपूस करायला जाणार आहे का?
सगळ्यांचा विचार फक्त एवढंच आहे की प्रशासनाच्या वतीने आम्ही आलेलो आहोत.
आरोग्याचं कोण आहे?
तुमचे जे प्रश्न आहेत,
शांत राहा.
प्रशासनाच्या वतीने आम्ही आलेलो आहोत. तुमचे काही प्रश्न असतील किंवा काही शंका असतील, ते आम्ही तुमच्याच शेतकऱ्यांच्या बाजूनेच आहोत. हे प्रशासन शेतकऱ्यांच्या बाजूनेच आहे आणि तुमचे काही प्रश्न असतील किंवा शंका असतील त्या तुम्ही विचारू शकता. तसेच याआधी आम्ही सांगितलेलं आहे, कुठलीही जोर जबरदस्ती किंवा केली जाणार नाही. तुमचे विचार, मत घेऊनच आम्ही पुढे जाऊ.
तर याच्याबद्दल तुम्हाला काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
मॅडम, आम्ही आता 2016 पासून हे करतोय सगळं.
हा, विचारतच नाही.
आमच्यावरती शासनाने कुठल्याही प्रकारची विचारणा न करता जबरदस्तीनेच प्रकल्प पहिल्यांदा लादला आणि तेव्हापासून या सगळ्या लोकांची आमची मानसिकता ढासळली आणि बिघडली. <clears throat> जमीन ही रोजीरोटी आहे, हे लोक अनस्किल्ड आहे. शेती आणि दूध दुभतं याच्याशिवाय काय करण्याचे त्यांच्यात कौशल्य नाही आणि तीच जर निघून गेली तर रोजीरोटी निघून जाणार, लोक हे प्रपंच सगळे उघड्यावरती येणार या सगळ्या लोकांचे आणि नको ते चित्र आम्हाला डोळ्यांनी पाहायला मिळेल. आमचे 2017ला या बातम्या वाचून वाचून आमच्या शंकर दौलत मेमाने ही असंही झालं, त्यांना रोज पेपरला बातम्या वाचून त्या माणसाने हा राव घातला, आत्महत्या त्यांनी केली. आणि हे <clears throat> कोणाच्या वाट्याला येऊ नये, हीच परिस्थिती पुन्हा उद्भवू नये म्हणून आम्ही या लोकांच्या ज्या त्यांच्यात राहतोय, आम्ही ज्या गावात वाडी वस्तीवरती राहतोय, वाढलोय आणि पिढ्याने पिढ्या तिथे सक्सेस झालेले आहे की छोटे का होईना पण 4 रुपयाचे व्यवसाय उभे करून ही माणसं आपलं साधं सोपं गरीब सुखी असं जीवन जगत आहेत. बाजारपेठा इथे आहेत, भाजीपाला पिकवतात, नेऊन विकतात, दोन दोन वेळा चक्रा मारतात आणि शासनाकडे काहीच मागणी केलेली नाही. फक्त काय मागितलं तर पाणी, ते पुरंदर वृक्षाचं पाणी आल्यामुळे हा सगळाच बागायत भाग झालेला आहे. ऊसाचं उत्पादन मोठ्या स्वरूपात आहे. 39,000 झाडं आता सीताफळीचे जे 7 गावामध्ये आणि अशी 3 लाख सगळी झाडं आहेत, ती आंब्याची असतील, पेरूची असतील, नारळाची असतील, हे सगळे अंजीर आहेत, सगळीच बाग आहेत. म्हणजे जे काय प्रसिद्ध झालेलं आहे आपल्याला तर ते या भूमीतलेच आहे आणि या 7 गावामध्येच जास्त उत्पादन त्याचं होते. आणि हे सगळं करत असताना हे सगळं नष्ट व्हायचं ही कल्पनाच आम्हा लोकांना सहन होत नाही. त्याच्यामुळे शासनाने आता पुन्हा करणारच आम्ही <clears throat> drone survey, मग मोजणी, नंतर नोटीस, आणि याच्यामुळे आम्ही सगळेजण लोक रोज एक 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 दिवस हॅमरिंग होऊन भयभीत झालेलो आहोत. आणि याच्यासाठी कुठंतरी आम्हाला हा आमचा रोष आहे, आमची मागणी आहे, ही व्यक्त करण्याचं माध्यम म्हणून आम्ही आंदोलन आहेत, मोर्चे आहेत आणि आता हे शेवट आम्हाला उपोषण करावं लागले म्हणून आम्ही इथे बसलेलो आहोत. शासनाला एवढीच विनंती आहे की गोरगरीब शासन या शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, त्यांचं जीवन उद्ध्वस्त होऊ नये म्हणून 7 साईट पाहिलेले आहेत, रिकाम्या जागा खूप आहेत, ते लोकांचा विरोध पण नाही. चाकणला त्या लोकांनी विरोध केला नाही, अजून म्हणतात आम्हाला विमानतळ द्या. या तालुक्यात पण पाहिलेले आहेत साईट, तेथे भरपूर रिकामी 8-8 किलोमीटर जागा रिकामी आहे आणि त्या लोकांची माणसं म्हणजे मनस्वी असे आहे की इच्छा की इथं व्हावं आणि हे मनुष्यवस्तीत विमानतळ आलेलं आहे की जिथे लोक उत्पादित करतात, राहतात, आणि अशाच ठिकाणी हे सगळं नष्ट झाल्यानंतर हे जायचं कुठं, राहायचं कुठे, खायचं काय, हे एकशे प्रश्न त्या सगळ्यांच्या पुढे उभे राहिलेले आहेत. तर ते रद्द करावं याच्यासाठी आमचा टाव आहे, अट्टाच आहे. दुसरी विनंती की जे ड्रोनचा सर्वे आम्ही याच तारखेला करणार, त्या तारखेला करणार, तर आमची विनंती आहे की कलेक्टर साहेबांना सांगू की हे मानसिकता लोकांची बिघडली. आम्ही आता उपोषणाला बसलो, आमच्या सरपंच मॅडम राहतील त्यांना दोनदा ॲडमिट करावं लागलं, दवाखान्यात आहेत, उपसरपंच आहेत त्यांना आता सलाईन लावायची, आमचे डोके दुखायला लागलेले आहे. <clears throat> 5-7 लोकांचे रोज BP कमी जास्त कमी जास्त होत आहेत. म्हणजे आम्हाला हा काही सारखा सराव नाही साहेब की आंदोलनं करा, उपोषणं करा, हे आमच्या कधी वाट्याला आलेलंच नाही. परंतु हे करण्याची पाळी आली, ह्याचे काय काय दुष्परिणाम आहेत ते आम्ही भोगतोय. या गोष्टी आमच्या वाट्याला आल्या तर आम्ही सहन करतोय. परंतु हे सगळं करत असताना राजकीय असेल, प्रशासन असेल, तर सगळ्यांच्या पुढे आम्ही आमची कैफियत मांडली, पण प्रतिसाद त्याला आम्हाला चांगल्या पद्धतीने मिळाला नाही. खिल्ली उडवण्याचं काम होते. म्हणून आपल्याला विनंती आहे की हे ड्रोनचं सर्वे मोजणी हे थांबवावं, ही पहिली विनंती. आणि शासनाला कळवावं आमची मागणी की बाबा रिकाम्या ठिकाणी, इतर ठिकाणी हे <clears throat> विमानतळ तुम्ही शिफ्ट करा. आणि इथे 2013चा कायदा आहे, 3-3 पिकं एका एका वर्षात आमचे शेतकरी घेत आहेत. पण यांना विचारा तुम्ही, ते सांगतील पिकाची नावं की कोणकोणती कोणकोणती पिकं घेताय तुम्ही पिकं एका वर्षात.
कोथिंबीर असते, टमाटा असतो, कांदा असतो, वाटाणा असतो,
मका घेतली म्हणजे टोमॅटो घेतली की रिकामं रान झालं की मका करता येते, मका संपली की कांदा करता येते. म्हणजे 3-4 3-3
आम्ही स्वतः महिला बाजारात जाऊन विकतो.
आम्ही ऊस लावलाय, पण त्या ऊसाच्या सरीला कांदाही लावतो, कोथिंबीर लावतो, आंतरपिकही घेतोय आम्ही.
आंतरपिकं पण घेतली जातात.
म्हणजे बागायती क्षेत्र सगळं असल्यामुळे हे जमीन कुणाला वाटणार आहे की ही जावी आणि उपलानी व्हावं आणि भूमिहीन व्हावं. मॅडम, आमचं गाव फक्त 35 लोक असे आहेत की 2 एकरच्या वरती त्यांना क्षेत्र आहे. बाकी सगळे लोक आहेत ते 1 एकर, 1.5 एकर, 2 एकर, म्हणजे हे सगळे लोक काय होणार आहे, भूमिहीन होणार आहेत. सगळे लोक भूमिहीन होणार. आणि यांना काय सगळ्या नोकऱ्या आहेत, सगळ्यांच्या मुलांना कुठे नोकरीचा आहे स्रोत काहीच नाही. फक्त हे लोक इथपर्यंत आलेत ना, पिढ्याने पिढ्याने जात आहेत, यांना एकच माध्यम आहे ते म्हणजे शेतीचं उत्पादन. आणि तीच रोजरोटी हिसकावून घेतली तर ह्यांचं जीवन संपलंच आमचं. या जीवनाचा जसं पिक्चरच्या शेवटी दी एंड म्हणतात तशा स्वरूपाच्या गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे. म्हणून आमची विनंती आहे आपल्याला की हे जे सर्वे करणार आहेत आपण तिथे जरा थांबवा. आणि हे मात्र आम्हाला नको आहे, एवढी आमची मागणी पोटतिडीक म्हणजे बचावासाठीच आम्ही करतोय आमच्या स्वतःच्या, एवढं कळवावं ही विनंती आहे आपल्याला.
महिलांमध्ये कोणाला बोलायचं?
मॅडम, तुम्ही म्हणताय की तुमच्या विरुद्ध मनाविरुद्ध काहीच होणार नाही. आता हा सगळा समाज इथं जमलेला आहे, सगळ्यांना हे नकोच आहे मुळात. मग हे मनाविरुद्ध आणि मनापाशीचा विषयच येत नाही, सगळ्यांच्या मनाविरुद्धच चाललंय ना हे सगळं.
तुम्ही जेव्हा म्हटला की सरकार शेतकऱ्याला विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही काही करणार नाही, एवढी मोठी घोषणा झाली त्यावेळेस घेतलं होतं का शेतकऱ्याला विश्वासात? गावांना दिलं होतं का? गावांची नावं जाहीर केली, डायरेक्ट टीव्हीला बातमी वाचली तेव्हा आम्हाला कळालं की आमचं गाव बाधित आहे म्हणून. मग त्यावेळेस तुम्ही विचारलं होतं का गावांना की तुमची जमीन जाणार आहे म्हणून? तुम्ही आल्या आल्या तोच प्रश्न केला की शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय काही करणार नाही. आता ड्रोन सर्वे
पेपरला असं दिलंय की बाबा
ड्रोन सर्वेचं सुद्धा तुम्ही आता विषय 9 तारखेचं त्यांनी सांगितलं ड्रोन सर्वेचं, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही सांगितलं नाही.
होऊ द्या ना म्हणजे असं.
मग आल्या आल्या तुम्ही पहिले म्हणताय की शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय काय करणार नाही, मग घोषणा कशा करता तुम्ही?
एक एक जण बोला.
घोषणा तुम्ही डायरेक्ट करताय आणि मग शेतकऱ्यांना कळतंय की हे आपल्या आपल्या माथी आले म्हणून.
मला तुमच्या सर्वांच्या भावनिक सगळ्यांची परिस्थिती मला कळतीये. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही जमला आहात, उपोषण करताय, म्हणजे तुमचं त्या जमिनीशी नातं आहे आणि पिढ्यानपिढ्या त्या जमिनीशी तुमचा संपर्क आहे, म्हणजे एकदम फुलासारखी बाळासारखी स्वतःच्या तुम्ही जपली असणार आहे ती जमीन.
जपली नाही मॅडम, आमच्याकडे फळझाड आहेत ना, अगदी लहान मुलासारखीच फळझाड आम्ही लहानाची
फळझाड लहान मुलांसारखं तुम्ही त्या प्रत्येक पिकाला जपलेलं आहे. तुमच्या भावना मला सगळ्यांच्या कळल्या आहेत आणि या सर्व भावना म्हणजे पोटतिडकीने तुम्ही सांगताय की हे म्हणूनच तुम्ही उपोषणाला बसलेला आहात आणि तुमच्या या भावना ज्या आहेत आणि यापूर्वीही लेखी स्वरूपात तुम्ही दिलेलं आहे आणि अशाच प्रकारे सामंजस्याने यापूर्वी आपण आता या दोन गावात व्हिजिट केलेली आहे, त्यांचे पण प्रश्न त्यांनी मांडले. तर त्याप्रमाणे तुम्हीही तुमच्या लेखी काही गोष्टी असतील, म्हणजे तुमच्या भावना असतील की तुम्हाला हवंय नको आहे, काय करायचंय किंवा तुमच्या अपेक्षा काय आहेत, या सरकारला आपण इत्थंभूत म्हणजे जशाच्या तशा आपण कळवू. प्रशासनाच्या वतीने आम्ही आलो आहोत, वरतून जसे आदेश होतात त्याप्रमाणे आपल्याला इम्प्लिमेंटेशन करावं लागतं. पण नक्की यापुढे तुम्हाला प्रत्येक गोष्टीत सांगूनच आम्ही पुढचं पाऊल उचलू. पण नक्की तुम्ही जर आम्हाला तुमच्या ज्या भावना आहेत किंवा तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही जर मला लेखी स्वरूपात दिले तर आम्ही त्या प्रकारे प्रशासनाला तुमचे तशाच्या तशा तुमच्या मागण्या किंवा काय असतील त्या कळवू.
आमचा प्रश्नच नाहीये काही, आम्हाला काहीच प्रश्न नाही. आम्हाला
फक्त विमानतळ नको आहे मॅडम,
विमानतळ नको आहे इथं. आम्हाला एकही प्रश्न नाहीये सरकारला, आमची शंका नाही आम्हाला आणि कुठला प्रश्न पण नाहीये. फक्त आम्हाला आमची जमीन द्यायची नाही एवढंच सांगा वर जाऊन.
आम्हाला काय नको, आम्ही दोन गोष्टी आहेत की तुम्ही म्हणताय की एक विरोध पण म्हणताय आणि कोणी काही म्हणत असेल म्हणजे करायचंय नाही करायचंय, म्हणजे तशा प्रकारे
डायरेक्ट विमानतळ करायचंच नाही, तुम्ही स्वतः लिहा.
पूर्णपणे विरोधच आहे मॅडम. इथं विमानतळ नाही व्हायला पाहिजे. आमची टीचभर पण जागा विमानतळाला द्यायची नाही आणि आम्हाला विमानतळ नको आहे.
थांबा थांबा, सगळ्यांनी एका वेळेला बोलू नका. बोट वर करा आणि त्याप्रमाणे एकेकाने बोला, म्हणजे कळेल काय बोलताय तुम्ही ते.
साथी गावांचा एकच म्हणणं आहे की विमानतळ झालंच नाही पाहिजे. आम्ही विमानतळ आम्ही जायचं कुठं, राहायचं कधी कुठं, आम्हाला नाहीच पाहिजे.
जायचंच नाही आम्हाला.
आम्हाला पर्याय नको, आम्हाला
पर्यायच नको.
मॅडम, आमच्यासाठी, आमच्या हक्कासाठी आम्हाला आज आमरण उपोषण करावं लागतं. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आज आमची माय माऊली ह्या स्वतःच्या हक्कासाठी, गावाच्या लढ्यासाठी, म्हणजे जमीन वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा करत नाही. कसलं निर्दयी सरकार आहे हा? आज आम्हाला लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणून 1,500 रुपये देतात आणि त्याच लाडक्या बहिणीला आज उन्हात प्रशासनाच्या समोर आम्हाला उन्हात बसायला लावलंय. हा? आम्हाला हे विमानतळ नको आहे, ते रद्द करा.
आम्हाला साथी गावातल्या लोकांना सर्वांना आत्मदानाची परवानगी द्या. एकदा आत्मदान करू सगळं जण साथीची साथी गाव म्हणून जावा की.
मग करा म्हणावं तिथं विमानतळ, आम्ही मेल्यावर
साथी गावाला अगोदर औषधं पाजा.
मरू आम्ही.
आणि मॅडम, हे तुम्ही लिहून लिहून सांगा त्यांना,
आणि हाच निरोप पोचवा वरती.
जिल्हाधिकारी त्यांना डायरेक्ट सांगा तुम्ही की साथी गावांचा विमानतळासाठी पूर्णपणे विरोध आहे. कुठलेही त्यांना कसले ऑप्शन्स नको, काही नको, पूर्णपणे विरोध आहे. जर हा तुमचा जर हा तुम्ही जे जबरदस्ती वाढवलीच, जर तुम्ही जबरदस्ती वाढवलीच तर हा उपोषण अजून वाढेल, अजून जास्त लोकसंख्या उपोषणाला बसतील आणि हा त्रास तुम्हालाच होईल.
मॅडम, बोलायला गेलं तर डोळा भरून येतात माणसाचं, बायकांचं. एवढं आमचं आत्महत्या आहे.
आम्ही लहान लहान मुले घरी ठेवून इथं येतोय.
आमच्या बायकांनी उभं राहिलं तर आम्हाला असं वाटतं आमचं ही क्षेत्र आम्हाला सोडायची वेळ येईल. असली वेळ आमच्यावर कधी कुणी आणू नका आणि आम्हाला नकोच ही.
जसं मावळच्या क्षेत्राने गोळ्या झाडल्या ना, तसं गोळ्या झाड आम्हाला आणि करा विमानतळ तुम्हाला.
आम्ही आमच्या गावाला खातोय, आम्हाला दुसऱ्या ठिकाणी नकोय.
विमानतळ होऊन द्यायचं तुम्हाला बी यायला नको सारखं सारखं. आम्हाला इथपर्यंत पळायला लावलंय, नक्कीच पळवायला लावू आम्ही सगळ्यांना.
बाकी काय नाही.
आम्हाला 50 पटीने दिलं, 100 पटीने दिलं तरी आम्हाला द्यायचं नाही.
आजच्या भेटीच्या अनुषंगाने तुम्ही सगळे जे मुद्दे तुम्ही बोलला ते मुद्दे वाईज तुम्ही पॉइंट आउट करून लेखी स्वरूपात मॅडमकडे द्या, त्या पोहोचण्याचं काम करतील.
आजच्या भेटीच्या कारण की जी खदखद आहे.
ठीक आहे.
महिलांच्या भावना खरंच समजतात.
तरी इथं महिला
आमच्या गावची पाचगावची यात्रा आहे तरी सुद्धा लोक यात्रा
सगळ्यांच्या वती म्हणजे कसं झालं, इथं हा वयस्कर मंडळींना होतो, कारण त्यांनी त्यांच्या मुलांसारखी ही जमीन सांभाळली. आणि आता आपण एक एक बातम्या पेपरच्या आणि माध्यमातून सोडत राहतो किंवा एक एक बातम्या ऐकायला येतात, बरंच काय काय होतं. तर हे जे रडतात ना, हे खोटे अश्रू नाही आहेत मॅडम, हे लक्षात घ्या. आणि जमिनीला फक्त विरोधच आहे आमचा, हे लक्षात त्यांना पोहोचवा हा निरोप.
सगळेच रडतायत असं दिसतंय, पण मी खरंच तुमच्या बाजूने आहे आणि नक्कीच तुमचे हे अश्रू आहेत ते आणि तुमच्या भावना आहेत ते आपण सरकारपर्यंत नक्कीच पोहोचवूया.
पोचवा. आणि जे निर्णय आहेत ना मॅडम, जे काही निर्णय केलेत, आता ड्रोन पद्धतीने सर्वे करणारे 9 तारीख, हे जे करताना यांनी आमच्या इथल्या बऱ्याच माणसांचा बीपी लो होतोय, बीपी हाय होतोय, शुगर लो होतीये, शुगर हाय सुद्धा होते. तुम्ही पाहिजे तर दवाखान्याचे रिपोर्ट सुद्धा बघा. तर ही काळजीजनक ही घटना आहे खरंच. हे नुसतं बोलून आणि सगळ्यांनी एकत्र तुम्ही येऊन चर्चा करून ही मिटणार नाहीये. डायरेक्ट जसे निर्णय तुम्ही सोडता ना की ह्या ह्या तारखेला हे सर्वे होणार आहे, तसा डायरेक्ट आम्हाला निर्णय द्या की आम्ही विमानतळ रद्द करणार आहे म्हणून.
आणि 9 तारखेचा सर्वे मॅडम झालाच नाही पाहिजे. जर तो ड्रोन सर्वे झाला तर तो सर्वे आधी आमच्या प्रेतावर करा आणि मग आमच्या जमिनी घ्या तुम्ही.
त्या सात गावाचा विषय सोडूनच द्यायचा आता.
आता मी सर्वांचं ऐकून घेतलेलं आहे आणि ह्या सगळ्या तुमच्या भावना आहेत, ज्या तीव्र भावना आहेत, त्या नक्की सरकारपर्यंत आपण शासनापर्यंत, परत कलेक्टर साहेबांपर्यंत मी पोहोचवते. आज
नाही नका टाळ्या बाजूला.
आज तुम्ही फक्त आज उपोषण जर थांबवलं तर आपण 9 तारखेला
ऐका ना जरा, त्यांचं थोडस ऐकून घ्या ना, ते काय म्हणताय तुमचं ऐकून घेतलंय ना, एक 2 मिनिटं काय म्हणताय बोला ना. हा, मग ते त्यांचं ऐकून घेऊ आणि परत आपलं काय म्हणणं आहे ती मांडून द्यायचं. हा, बोलून त्यांना बोलून द्या.
जिल्हाधिकारी कोण लिखित स्वरूपात पाहिजे, यांचा नाही, त्यांचा
आमचा एक सरपंच लेडीज मॅडम हॉस्पिटलला आहे.
तेच म्हणूनच मी म्हणतेय, खूप सारे आजारी पडत आहेत आणि इथे वृद्ध लोक मोठ्या प्रमाणावर दिसत आहेत, त्यामुळे आणि उन्हाळा पण आहे, त्यामुळे मला असं वाटत होतं की उपोषण जर तुम्ही आता मागे घेतलं आणि आम्ही सरकारपर्यंत तुमच्या भावना पोहोचवतो
याच्यातलं कोणी उपोषण मागे घेणारच नाही.
आधी त्यांची लेखी आणा, मग उपोषण मागे घेऊ.
आणि आपण काय करूया की सोमवारी म्हणजे उद्याच सरांशी बोलून घेते पूर्ण या संदर्भात सगळं. तशाप्रमाणे तुम्हाला
दोन आमचे दोनच आहे मागण्या की हे सर्वे मोजणी हे पहिले रद्द करा, मानसिकता वाढू नका.
शासन लेखी आदेश देत नाही, विमानतळ रद्द झालंय, तो पण हा लढा थांबणार नाहीये. एवढंच लक्षात ठेवा आणि एवढं वरपर्यंत पोहोचवा.
शासनाचा GR निघाला पाहिजे तरच आम्ही
GR काढा, शासनाने GR काढावा वरून. हे विमानतळ आम्ही रद्द करतोय आणि त्याच्या पुढंच हा उपोषण थांबणार आणि सगळं हे होईल. तो पण उपोषण थांबणार नाही
आणि तीव्रपणे वाढत वाढत जाईल.
कारण यात्रा वगैरे सोडून सर्व लोक इथे थांबले.
पारगावची यात्रा आहे मॅडम.
या लोकांनी एक सुद्धा 2016 पासून सण एक सुद्धा केला नाही मी खुशीनं, एक सुद्धा सण नाही. लहान लहान मुलं आहेत, आपण पोळी गोडधोड त्यांच्या घशात घालतो, हे सुद्धा सगळं या लोकांचं थांबलेलं आहे. आणि प्रत्येकाला चिंता आहे. आता तुम्ही BP मोजण्याचं मशीन आहे, आमचं शुगर मोजण्याचं आहे, पण टेन्शन किती वाढले ते मोजण्याचं आहे का मशीन?
तुमच्या सर्वांच्या भावना कळत आहेत. तुम्ही काळजी घ्या सगळे, कारण की खूपच दुःखी आणि मानसिक तुम्हाला असं असं दिसतंय तुमच्या चेहऱ्यावरून.
साहेब येतील का? येतील आज?
हो, मी सरांशी बोलून घेते, कलेक्टर साहेबांशी.
बोला. साहेबांशी बोलून मागे निर्णय पुढचा घ्यायचा.
हो, नक्की. पण तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या भावना सगळ्या मी पोहोचवते इथं जशाच्या तशा. म्हणजे आज काही घडलं किंवा आज जे काही तुमचे शब्द आहेत ते तुम्ही लेखी स्वरूपात पण द्या, मी तसे तसे शासनापर्यंत आपण तुमच्या भावना पोहोचवू. आणि यासाठीच आज तुमची इथे मी आलेले. आणि काळजी घ्या सर्वांनी.
नक्कीच मॅडम, आमच्यासाठी आमच्या जीवापेक्षा जमीन महत्वाची आहे.
नाही पण मॅडम ऐका ना जरा दोन शब्द मी काय सांगते. काही कुठं मोठा कार्यक्रम असला काही असला, कसे लोक मोठी तिथे जातात, त्यांचं काय काय तिथं तयारी करतात.
नेते मंडळी.
मग मला काय म्हणायचे, एक जण कुणीतरी चांगला मोठा नेता जो असेल त्याने येऊन का नाही या शेतकऱ्याच्या डोक्यावर हात फिरवावा, का नाही त्यांना बोलावा, विचारपूस करावी की तुमचं मत काय. एकही कोणी मोठा माणूस आला नाही आणि मोठ्या मोठ्या बातम्या सोडतायत की विमानतळ होणारच. मग इकडे एखादा गट मरून जाऊ द्या. हे बघा, परवा दिवशी मला आता माझं पण पारगाव आहे, आज आमच्या रामाच्या भूमीमध्ये आज जन्म आहे. परवा मी अशीच बसले, माझ्या मुलासंग बोलत, बरं नव्हतं म्हणून म्हणलं, आई तू किती चिंता करती, किती चिंता, चिंता नाही. हे बघा आज आपण आहे, सगळं जग आहे, पण मी काय म्हणते, सरकारने एवढं करण्यापेक्षा आहे ना त्यांनी येऊन शेतकऱ्याशी धडक भेटावं, बोलावं, तर आम्हाला आमची काळजी वाटेल किंवा आम्ही त्यांच्या तोंडावर काय प्रश्न करायचे ते बरोबर करू.
हा, ते म्हणतात ना आम्ही करणारच करणारच. अरे तुमचे एकेकाचे जीव जर गेले तर तुम्ही काय करणार?
त्यांना लोक प्यारे नाही, जमीन प्यारी.
आज माणूस माणसाला बघा.
ताई, तुमच्या भावना सर्व पोहोचवते, कलेक्टर साहेबांशी बोलून घेते मी.
तुमचं पण मान राखू, आमचे पण मागण्या मान्य करा.
नाही,
हे कुणाला उपाशी राहायचं कुणाला आवडतं?
नक्की तुमच्या ज्या मागण्या
आमच्या मागण्या एकच आहेत मॅडम, फक्त विमानतळ रद्द करा. आम्हाला विमानतळ नको आहे आणि आम्ही कुठं जायचं विमानतळ करून? हा, आमची जमीन थोडी विमानतळाला द्यायची नाही. विमानतळ तुम्ही ह्या 7 गावातनं काढूनच टाका. आमच्या इथं विमानतळ नाही पाहिजे.
दुसरा एक असा
आणि आम्ही सगळे
असा प्रकार तर नाही की आले डायरेक्ट उचलून घेऊन गेले.
प्रशासन शेतकऱ्यांच्या बाजूने आहे.
सगळ्यांना त्रासात ठेवण्यापेक्षा तुम्ही जे लेखी स्वरूपात द्याल ते आम्ही आहे असं पोहोचवतो, पोच तुम्हाला देऊ.
कसं आहे मॅडम, फक्त आहे ना सरकार आहे, पण फक्त एका आमदाराच्या हट्टापायी हे सगळं चाललंय. एका आमदाराच्या हट्टापायी.
भावना माझ्या निर्माण झाल्यात म्हणून मला बोलायची वेळ येते. आपण काय करतो, आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी जय जवान जय किसान ही आपण घोषणा सतत म्हणत असतो. म्हणजे जवान आणि किसानाशिवाय या देशात श्रेष्ठ कोणी नाही. जसं जवान पाहिलं तर देशाचं रक्षण करतो, त्यासाठी शासन कोट्यवधी रुपये खर्च करतं. तसं शेतकरी स्वतःच्या शेतीचं रक्षण करण्यासाठी त्यांनी उपोषण केलं, हा काय गुन्हा आहे? एवढं तुम्ही सांगा मला. आणि अजून 9 वर्ष झालं कुणाचं अन्नही कुणाला गोड लागत नाही, झोपही कुणाला येत नाही. पाहिलं तर एवढ्या म्हणजे भावना त्यांच्या निर्माण झाले, एवढी जखम निर्माण झाली, तर शासन पाहिलं तर त्या जखमेवर मलम लावायच्या ऐवजी मीठ चोरतंय. तर याची तुम्ही काळजी घ्यावी.
पेपरला बातमी बघाय होणार.
करायची असेल, आम्ही आमच्या मुलांना नातवासहित सगळ्यांना इथं बोलवतो, त्यांना गोळ्या घाला आणि कुशाल तुम्ही विमानतळ करा.
दुसरा एक विषय मॅडम,
तुम्ही तुम्ही जरा लेखी स्वरूपामध्ये भेटीच्या अनुषंगाने द्या आणि आम्ही ते पोहोचवल्याची पोच तुम्हाला देतो.
दुसरा एक असा विषय नाही, दुसरा एक विषय असा झाला बरं का मॅडम, शेतकरी आता इथं 4 दिवस झाले इथं गुंतलेत. माझ्याकडे 6 दिवसापूर्वीचे उतारे आहेत. माझ्या 4.5 एकरामध्ये 2200 झाडाची नोंद आहे आणि आज 7-12 ब्लँक आहे. 4 दिवसामध्ये 7-12 ब्लँक आहे आज बघा, त्याला फक्त ज्वारी आणि बाजरी.
तुम्ही ज्या शंका मांडल्या त्या दिवशी आम्ही गेलो होतो गावामध्ये व्हिजिटच्या वेळेस, त्यावेळेस पण आम्ही सांगितलेलं आहे की ज्या काही गाव पातळीवरच्या अशा समस्या असतील वैयक्तिक उतार्याच्या अनुषंगाने किंवा ह्याच्या अनुषंगाने, तर एक स्पेशल कॅम्प त्या त्या गावामध्ये ठेवून त्या सर्व दुरुस्त केल्या जातील.
अहो सर, 6 दिवसापूर्वी जर उतारे निघतात आमचे सोसायटीसाठी आणि आज सगळे
नाही आता हे हे वैयक्तिक प्रश्न जे आहे ते प्राधान्याने
नाही, वरूनच ब्लँक कसं होतं?
काय नंतर मांडा ना ते, त्याला व्यासपीठ आहे ना आपल्याला.
अजून एक रिक्वेस्ट आहे, या ठिकाणी आमचे उपोषण करते, त्यांची तब्येत खालवती काय होते, त्यावेळेस आम्हाला प्रत्येक वेळेस फोन करून बोलावं लागतं की डॉक्टरांना वगैरे नर्सला या ठिकाणी
नाही,
चोरगे साहेब कुठे गेले?
मी
या ठिकाणी ठेवावी
PSI
तालुका हेड ऑफ आपले जे नक्की राऊंड
नाही, आम्ही राऊंड the clock इथे ठेवायला एक नर्स आणि एक मेडिकल
हा एक असावी
आणि एक आपण अँब्युलन्स पण ठेवतो.
ठीक आहे, एक रुग्णवाहिका, एक वैद्यकीय अधिकारी आणि त्यांना एक असिस्टंट राऊंड the clock.
त्याचं आपण हे करू.
पत्र द्यायचं. साहेब आले 4 वाजता तर साहेबांशी बोलू आपण.
Yes, तुमच्या भावना नक्की पोहोचवते आणि सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.
रद्द करा.